तर मित्र, किशोर वरक म्हणतात की नाहक ह्याच्यात गुंतवलेलं आहे त्यांना. मित्र म्हणतोय कोणी कोणाला इथे गुंतवलेलं दिसत नाही. गुंता ह्यांचा होता तो कसा होता, आर्थिक कसा होता, त्याच्यावर व्हिडिओ मोठा करण्यापेक्षा फक्त मी एवढंच सांगतो, वरक साहेब तुम्हीही बघा, झोरे कुठे असतील तर तुम्हीही बघा. इथे कोणाला बाजू घ्यायची गरज नाही आहे. माणुसकीने फक्त आपण इथं एकच विचार करूया की जो सिद्धेश गावडे होता त्याच्याशी तुम्ही जे चॅट केले ते त्यांच्या फॅमिलीने टोटल मला दिले, त्याच्यात सगळे व्यवहार कळतात. ह्याची एक कॉपी पोलिसांकडे दिली जाईल. ह्याचा कोर्टात काही उपयोग होणार नाही, पण माणुसकीच्या न्यायालयात ह्याचा नक्कीच उपयोग होईल. कारण आपण ज्या समाजात राहतो तिथे आपण माणसं म्हणूनच काम करतो. हे पुराव्याचा भाग होईल की नाही माहिती नाही, पण तुम्ही जे जे चॅट केले आहेत ते सगळे नशीब त्या फॅमिलीने ठेवलेले. पाहिजे तर एका हे कोणाला हवे असतील तर पोलिसांकडे मी जमा करतो. पोलिसांनी कोण मागेल त्याला ह्याची एक एक झेरॉक्स द्यायला हरकत नाही. म्हणजे पोलिसांवर जे काय आरोप होत आहेत ते पण क्लिअर होतील. म्हणजे वरकच, किशोर वरकच काय बोलत होते चॅटमधून, इतकं कोण फेक करू शकत नाही. साधारण एक ते बारा पेजेस आहेत, त्याला पुन्हा कलरची जोड दिली आहे, म्हणजे कलर प्रिंट काढले. तर ह्या एक ते बारा कॉपीजमध्ये, सुमारे एक ते बारा कॉपीजमध्ये सिद्धेश गावडेंचे तुम्ही पैसे देणंच होता. त्यापूर्वी तुमचे संबंध खूप चांगले होते, सलोख्याचे होते, पण त्याच्यानंतर तुम्ही कशा धमक्या दिल्यात त्यांना वगैरे सगळं त्याच्यात दिसतंय चॅटमध्ये. मी काय करू शकतो लक्षात ठेव वगैरे वगैरे वगैरे, धमकीचं स्वरूप आलं, सगळं आलं. त्याच्यामुळे जो तुम्ही, आणि त्याच्यात एवढंही क्लिअर होतंय की सिद्धेश गावडेला त्या फ्लॅटमधलं सामान तू आणून ठेव, मला इतक्यात पैसे द्यायला जमणार नाहीत असं तुम्ही म्हणताय किशोर वरकजी. आणि तुमच्या चॅटवरच्या नुसार त्याने ते आणून ठेवलं. आणून ठेवल्यानंतर पुन्हा तुमचं आणि त्याचं काय बिनसलं. डायरेक्ट कुडाळ पोलीस स्टेशनमध्ये कुडाळ पोलिसांना तुम्ही काय सांगितलात की सिद्धेशने माझं बत्तीस लाखाचं सामान म्हणजे एक प्रकारे चोरीच केली असं तुम्ही आरोप करायला केलं.
बत्तीस लाखाचं सामान खरंच किती होतं ते तुम्हालाही माहिती. आपण खोटं किती बोलावं आणि खोटं किती करावं ह्याला जर मर्यादा नसेल तर सहनशीलतेच्या पलीकडे जातं आणि नियतीला सुद्धा मग मान्य होत नाही आणि बरंच काही हे निघतं. मला खूप वाईट वाटलं, इतका खोटेपणा असू नये. वकिली केलात, तिचा उद्देश नेमका काय होता तुमचा त्या वकिली करण्यामागे? माझ्या याच्यात काय चुकत असेल, नोटीस माझ्या या नावे काढा, काय फरक पडत नाही. न्यायालयासमोर माणूस म्हणून ते नजरेखाली घालतील तेव्हा त्यांनाही हे धक्कादायक समजेल आणि वास्तव उघड होईल. या एवढ्या चाटमध्ये पोलिसांनी पण किती व्यवस्थित काम केलं आहे आपलं ते त्याच्यात दिसतंय. प्रामाणिकपणे काम केलं आहे. शंभर टक्के प्रामाणिक केलं असं मी नाही म्हणत, मी फक्त दहा टक्के पोलिसांची बाजू घेतोय. सिंधुदुर्ग पोलिसांची मी दहा टक्के बाजू घेतो. पुन्हा एकदा सांगतो, ह्या चाटच्या आधारे सांगतो. आणि नाहक वकील वर्ग बदनाम होतोय हे किळसवाणं वाटतंय. ते ॲडव्होकेट ॲडव्होकेट सध्या जरा काढून ठेवा आणि नुसता नॉर्मल माणूस म्हणून किशोर वरक म्हणून तुम्ही हे याच्या पुढचे व्हिडिओ करा. धन्यवाद, थांबतो. अजून एका पुढच्या व्हिडिओत भेटूया.